Ajit Pawar आमच्यासोबत येतील असं विधान केलंय संजय राऊतांनी. आता या विधानाला आधार काय, तर अनेक ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार घड्याळावरती एकत्र लढलेले आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निमित्तानं पवार पवार एकत्र आले. त्यानंतर झेडपीच्या इलेक्शनला सुद्धा पवार पवार एकत्र आले. यावरनं संजय राऊतांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले की अजितदादा दोन्ही दगडांवर पाय ठेवू शकत नाहीत, त्यांना एक काहीतरी सोडावं लागेल आणि एक काहीतरी स्वीकारावं लागेल. याचा अर्थ आता अजित पवार लगेचच महायुतीच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीचा भाग होतील का? तर इथं सतेज पाटील काय म्हणाले ते सुद्धा महत्त्वाचं ठरतं. सतेज पाटलांना हाच प्रश्न विचारल्यानंतर ते म्हणाले की त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, सत्तेचा खरा अर्थ त्यांना समजलेला आहे, ते सत्तेपासून दूर जातील असं वाटत नाही. अजून 4 वर्षांची सत्ता आहे आणि ती सोडून विरोधात बसण्याची मानसिकता त्यांची आहे असं मला वाटत नाही. थोडक्यात चक दे इंडियाच्या शेवटच्या सीन प्रमाणे अजितदादा राईटला जाणार की लेफ्टला जाणार हा प्रश्न अनेकांच्या समोर आहे. आजच्या व्हिडिओतनं अजित पवार नेमकं काय करणार आहेत तेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता अजित पवारांसमोर काय पर्याय आहेत किंवा शरद पवार यांच्यासमोर काय पर्याय आहेत ते आपण यापूर्वी सुद्धा समजून घेतलेलं आहे. या व्हिडिओतनं त्या पर्यायांना धरून आजूबाजूच्या राजकारणात काय घडतंय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर आजूबाजूच्या या पॉलिटिक्समध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतायत ते अर्थात देवेंद्र फडणवीस. त्यांच्या मतानुसार राजकारण घडतंय का किंवा त्यांना पूरक ठरणाऱ्या गोष्टी घडतायत का हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. आता अजित पवार आणि शरद पवार एकत्र लढले, पण ते कुठे, तर पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत. अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली. या निवडणुकीत मतदारांनी त्यांना स्वीकारलं नाही असं सांगण्यात आलं. पण यापूर्वी सुद्धा आपण बोललो होतो आणि आता सुद्धा तेच बोलू शकतो, ते म्हणजे अजित पवारांमुळे काँग्रेस मर्यादित झाली. पुणे महानगरपालिकेच्या निकालानंतर भाजप आणि काँग्रेसच्या एकूण 42 जागा अशा दिसतात जिथं अजित पवार भाजपच्या सोबत असते तर भाजपला तोटा आणि काँग्रेसला फायदा झाला असता. म्हणजे जर अजित पवार आणि भाजप पुण्यामध्ये एकत्रित लढले असते तर प्रमुख विरोधी पक्ष म्हणून तुल्यबळ उमेदवारांसमोर काँग्रेसचाच पर्याय उरला असता. त्यातनं काँग्रेसच्या जागा वाढल्या असत्याच. थोडक्यात भाजपसमोर फक्त काँग्रेस असती तर पुण्यामध्ये भाजप 100च्या आत आली असती. पण अजित पवार विरुद्ध भाजप विरुद्ध काँग्रेस असा तिरंगी सामना पुण्यात झाल्याने मतांचं ध्रुवीकरण भाजपच्याच पथ्यावर पडलं. आता ही भाजपची, विशेषतः देवेंद्र फडणवीसांची लिटमस टेस्ट होती असं आपण ठामपणे म्हणू शकतो. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये ठाकरे ठाकरे एकत्र करून काँग्रेसला वेगळं करत काँग्रेसची वोट बँक चेक करण्यात आली, त्याचप्रमाणे अजितदादांना बाजूला काढून पुण्यामध्ये काँग्रेसची वोट बँक चेक करण्याचं काम फडणवीसांनी पार पाडलं. आजूबाजूच्या राजकारणाला पवार पवार एकत्र येऊन काय मिळणार हे महत्त्वाचं ठरेल हे आपण यामुळेच बोलत आहोत. पवार पवार एकत्र होऊन ते भाजपसोबत येण्यापेक्षा स्वतंत्र राहणं हे फडणवीसांसाठी भाजपसाठी अधिक पूरक ठरू शकतं, कारण या खेळीतनं ते पवारांसह काँग्रेसला मर्यादित करण्याचं राजकारण आखू शकतात.
आता ते कसं, तर 1999 नंतर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यावर 100 पार जाणारी काँग्रेस अचानक 60 ते 70 जागांवरतीच खेळायला लागली. त्याचं कारणच शरद पवारांमुळे काँग्रेस ही विभागली गेली होती. विरोधी पक्ष मात्र ही या दोघांमधली स्पेस ओळखत वाटचाल करत गेला. आता पवारांमध्ये फूट पाडल्याचा फायदा भाजपला होऊ शकतो असा अंदाज होता, पण शरद पवारांनी लोकसभेत पूर्वीपेक्षा अधिक जागा निवडून आणल्या. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र भिवंडी इथं सुद्धा पवारांनी आपले उमेदवार निवडून आणले. अर्थात हे शक्य झालं ते काँग्रेसच्या पाठबळामुळं. थोडक्यात काँग्रेस आणि शरद पवार या युतीचा फायदा दोन्ही पक्षांना होत राहतो आणि हेच समीकरण संपुष्टात आणणं भाजप आणि फडणवीसांसाठी महत्त्वाचं ठरतं. आता या हेतूने कार्यक्रम कसा होतोय ते पाहूया. विधानसभेत शरद पवारांना मर्यादित करण्यात यश आलं तर दुसरीकडे भाजपला अजित पवारांना मात्र मराठवाडा आणि विदर्भ अशा जागा सोडाव्या लागल्या. दोन्ही पवार मिळून शेवटी 9 खासदार आणि 51 आमदार असा हिशोब झाला. याचा अर्थ पवारांनी दोन्ही बाजूनी खेळून पक्ष टिकवला. पण याच पवारांना मर्यादित करत जाणं हे प्रमुख धोरण फडणवीसांचं असणार आहे. आता या गणितात भाजपला जेव्हा वाटेल तेव्हा भाजप अजित पवार आपल्यासोबत नकोत असं म्हणत त्यांना सोडू शकतं, पण अजित पवार आणि शरद पवार हे समीकरण काँग्रेसच्या मागे मात्र जाऊ नये यासाठीच त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. आता पुणे ही या राजकारणाची लिटमस टेस्ट होती, कारण शरद पवारांनी काँग्रेस सोडत अजितदादांसोबत जाणं इथं पसंत केलं. प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॉकेटमधले prashant jagtap यांच्यासारखे नेते दुखावले गेले तरी सुद्धा त्यांनी हा प्रयोग पार पाडला. भाजप विरोधात ठाकरे ठाकरे हे मुंबईमध्ये विरोधाची स्पेस घेत असतील तर मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला भाजप विरोधाची स्पेस घेता येऊ शकते हे अजित पवारांसह शरद पवारांना पटवून देण्यात भाजपचं हायकमांड यशस्वी ठरलेलं आहे असं म्हणता येतं. पण हे सगळं इतकं सोपं आहे का? तर नाही, कारण काँग्रेसच्या हाताला अजित पवार आणि शरद पवार गेल्यानंतर अधिकच्या जागा लागल्या नसल्या तरी काँग्रेस ही आपली मूळ वोट बँक टिकवून आहे. उलट दोन्ही दगडांवरती पाय ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस डॅमेज झाल्याचं दिसतं. माणसांची नस कळणाऱ्या शरद पवारांना दोन्ही दगडांवरती पाय ठेवून पुढे जाता येणार नाही याची जाणीव असल्यानंच एक कोणतीही भूमिका शरद पवारांना घ्यावी लागणार आहे. आता या राजकारणात शरद पवार निवृत्त होतील आणि सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होतील, थोडक्यात शरद पवार एनडीए सोबत जातील असं बोललं जात होतं. मात्र त्यापेक्षा अधिकचं गणित हे शरद पवार मोदी शहा यांच्या शब्दावरनं स्वतंत्र मार्ग आखत वाटचाल करतील, ज्यामध्ये काँग्रेस नसेल आणि काँग्रेस नसण्याचे जे काही फायदे आहेत ते अजित पवार सत्तेच्या विरोधात राहून सुद्धा मिळवत राहतील. आता या गणितामुळे काय होतं तर ज्याप्रमाणे मुंबई शहरापुरतं मर्यादित करण्यात भाजपला यश मिळालं त्याप्रमाणे पुणे आणि परिसरापुरतं मर्यादित करणं भाजपला सोपं ठरतं. पण त्याचवेळी किमान तेवढं तरी पाठबळ असणं, सत्तेचा फायदा अप्रत्यक्षरित्या मिळवत राहणं हा पर्याय पवारांच्या समोर राहू शकतो. थोडक्यात महाराष्ट्रातला विरोधाचा प्रमुख आवाज म्हणून पुढच्या 3 वर्षात अजित पवार मोठ्या प्रमाणात उल्लेखले जाऊ लागले तर आश्चर्य वाटू नये. पण मग या गणितामध्ये अडथळा काय आहे? अडथळा आहे सत्तेसोबत भाजपसोबत जाण्याचा आग्रह असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचा.
सुनील तटकरे, praful patel, chhagan bhujbal, धनंजय मुंडे असे निवडक नेते पुन्हा शरद पवारांच्या छत्रछायेखाली जाण्यासाठी इच्छुक नाहीयेत. त्यामुळेच या नेत्यांना थेट भाजपमध्ये प्रवेश देण्याचा कार्यक्रम काही दिवसात घडू शकतो. छगन भुजबळांचं महाराष्ट्र सदन प्रकरणातनं निर्दोष होणं हे टायमिंग देखील इथं महत्त्वाचं ठरतं. praful patel वगळता भाजपमध्ये प्रवेश करू शकणारे तटकरे, भुजबळ, मुंडे हे तिन्ही नेते ओबीसी आहेत, हा देखील योगायोग म्हणता येणार नाही. कारण मराठी अजेंड्याखाली ठाकरेंना घेऊन जात ज्याप्रमाणे मर्यादित करण्यात भाजपने यश मिळवलं, त्याचप्रमाणे मराठा अजेंड्याखाली अजित पवारांना मर्यादित करण्यात भाजप यशस्वी ठरू शकते असं सध्या तरी म्हणता येतं. असो, पण या सगळ्या घडामोडींचा सध्या तरी दिसणारा राजकीय सार काय, तो म्हणजे अजित पवार उद्या विरोधात गेले, ते भाजपवर जोरदार टीका करायला लागले तरी सुद्धा या गोष्टी भाजपच्या सहमतीने झालेल्या आहेत आणि त्या काँग्रेसला मर्यादित करण्यासाठीच झालेल्या आहेत हे ठामपणे म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार खरंच महायुतीतनं बाहेर पडतील का, की महायुतीमध्ये राहतच ते विरोधाची स्पेस घेण्याचा प्रयत्न करतील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि यांसारख्या राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduला सबस्क्राईब करा.